सिकलसेल आजाराबाबत रॅली काढत जनजागृती करण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभाग, जिल्हा परिषद व जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेतून जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरती देवरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत जनजागृती रॅलीला सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषदेतून निघालेली ही जनजागृती रॅली जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे झाशीची राणी पुतळा चौक, नवीन मनपा मार्गे जिल्हा रुग्णालयात रॅलीचा समारोप करण्यात आला. सिकलसेल आजार जनजागृती सप्ताह हा अकरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरपर्यंत राबवला जात आहे. यात सिकलसेल हा मोठा अनुवांशिक आजार आहे. हाडांचा ठिसूळपणा ही त्याची लक्षणे आहेत. दोन सिकलसेलग्रस्त रुग्ण एकमेकांमध्ये विवाहाचा प्रकार वेळीच निदान केल्यास रोखता येईल. या सप्ताहांतर्गत सर्व शाळा, आश्रमशाळा तसेच एक ते चाळीस वयोगटातील नागरिकांची तपासणी केली जाणार आहे. यात जे सिकलसेलग्रस्त आढळतील त्यांच्यावर योग्य तो उपचार देखील केले जातील, अशी माहिती जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांनी दिली आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अ, धुळे जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा ते सतरा डिसेंबर ह्या सप्ताहामध्ये सिकल सेल जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अ, धुळे अ, धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुका आणि शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासी बहुल अ, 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 गावांमध्ये सिकल सेलचा पेशंट्स आहेत. जिल्ह्यात एकूण त्रेचाळीस एक्केचाळीस पी एस सी, आठ उपकेंद्र, अ, उपजिल्हा रुग्णालय आणि एक अ, सिव्हिल हॉस्पिटल यात एकूण चा पन्नास ठिकाणी सिकल सेलचे सोल्युबिलिटी टेस्ट आणि इतर टेस्ट घेण्यासाठी या आठवड्यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. या सप्ताहाचा मूळ उद्देश अ, सिकल सेलच्या आजाराबद्दल जनजागृती करणे, त्या उप- अ, पेशंटला त्यांच्या टेस्ट करणे आणि समुपदेशन करणे आणि पुढचं ब- भविष्यातील कोणती ट्रीटमेंट आहे ती त्यांना ट्रीटमेंट उपलब्ध करून देणे हा त्याचा उद्देश आहे. तर या बाबतीमध्ये अ, जनजागृतीचा एक भाग म्हणून या ठिकाणी अ, जिल्हा परिषदेचे आदरणीय अ, अध्यक्ष धरतीताई देवरे, आदरणीय सभापतीताई, अ, आरोग्य आणि अ, आरोग्य समिती डी एच ओ साहेब, आम्ही सर्वजण या ठिकाणी अ, उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी जनजागृती करण्याचा मूळ उद्देश आहे. या ठिकाणी अनेक महिला, A N M, G N M कॉलेजच्या विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सिकल सेल आजार हा मूळतः अनुवांशिक आजार आहे. या आजारामध्ये दोन वाहक जे आहेत सिकल सेलचे, त्यांचा एकमेकामध्ये विवाह होण्यापासून आपण वेळीच जर निदान झालं तर ते आपण प्रतिबंध करू शकतो. तर त्यासाठी अ, ह्या मोहिमेदरम्यान आपण अकरा ते सतरा डिसेंबरच्या दरम्यान आपण सर्व आश्रमशाळा तसेच सर्व शाळा व एक ते चाळीस वर्ष वयोगटातील जे अ, गावातले लोक आहेत त्यांच्या आपण तपासण्या करणार आहोत. आणि त्यामध्ये जे लोक आढळतील त्या लोकांना आपल्याला पुढचे प्रतिबंधात्मक जे उपाययोजना आहेत त्या आपल्याला करायचे आहेत. ज्याच्यामध्ये दोन वाहक जर असतील तर त्यांचं एकमेकाशी आपल्याला लग्न नाही अ, लग्न कसं प्रतिबंध करता येईल ते करायचं आहे. त्याशिवाय वाहक जर असेल तर वाहकने फक्त निरोगी व्यक्तीसोबतच लग्न केलं पाहिजे. त्याशिवाय जर सिकल सेलग्रस्त एखादा व्यक्ती असेल तर त्याला पेन जे आहे ते त्रास त्याला बऱ्याच प्रमाणात असतो, हाडामध्ये दुखणं वगैरे त्याला असतं. तर त्यासाठी आपल्याकडे औषध उपचार गोळ्या उपलब्ध आहेत. हायड्रॉक्सियुरिया म्हणून एक टॅबलेट असते, ती टॅबलेट आपण त्या रुग्णांना अ, नेहमीसाठी देतो. तसंच त्या लो लोकांना ॲनिमिया होतो, त्यामुळे आपण फॉलिक ॲसिडचे जे टॅबलेट आहेत त्यासुद्धा त्या आपल्याला नेहमीसाठी त्या रुग्णांना आपल्याला द्यावं लागतं. तर सिकल सेल आजार हा अनुवंशिक आजार असून त्यामध्ये आपण जर वेळीच उपचार केले तर व्य- रुग्ण व्यवस्थित जे आहे ते पूर्ण त्यांचं आयुष्य जगू शकतो.
याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, आरोग्य व शिक्षण सभापती सोनी कदम, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा रुग्णालयाच्या परिचारिका प्रमुख प्रतिभा घोडके आदी सेविका भारती निर्मल, सरला शिंदे, मयूर गीते, सचिन वारुडे, भूषण जोशी, सोनिया रोकडे, भक्ती महाजन यांच्यासह विविध शाळेचे विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.